Good morning everyone, Shri Swami Samarth. आज आहे नवरात्राचा चौथा दिवस, चतुर्थी. सो तिकडे पूजा चालली आहे बाबांची. आज जरा लेट झालं कारण सुट्टी होती, सो लेट उठलो. आता रांगोळी वगैरे झालेली आहे. आता पटकन आंघोळ करून सवळं नेसून पहिले स्वयंपाक करू, त्यानंतर फुलं आणू. उद्या पंचमी, देवीची स्थापना आहे घरी, कुंकुमार्चन आहे देवीला. सो तुमच्यासोबत तो ब्लॉग शेअर करणारच आहे. सौरभ शूट करेल सगळं. हो ना सौरभ? सौरभ हो ना? सौरभ कर ना असं. ब्लॉगिंग करताना ना घरच्यांचा सपोर्ट मिळणं खूप गरजेचं असतं आणि मला ते इतका भरभरून <laughs> सपोर्ट आहे. माझा दादा, माझा भाऊ, माझी नणंद सगळे ब्लॉगमध्ये असतात. सो काही गोष्टी इतक्या सहज शूट करते मी, सहज म्हणजे अगदी शूट करायच्या म्हणून शूट करते, कारण प्रत्येक वेळेला वेळ मिळत नाही. शाळा, क्लासेस आणि <coughs> घरचं सगळं, सणवारं सगळे आहे घरी. दोन लहान मुलं आहेत. नवऱ्याची ड्युटी अशी आहे की बिलकुलच म्हणजे त्याची अशी फारशी मदत इथे होत नाही. इंदोरमध्ये त्याची बरीच मदत व्हायची. सो ठीक आहे, आता जे आहे ते मॅनेज करताना खूप तारांबळ उडते आणि चॅलेंज म्हणून स्वीकारतो. आता इकडे आपलं बालाजीला लाडू प्रिय आहे म्हणून मी बेसनाचा लाडू भाजायला घेते. तूप घातलेलं आहे, काकडीचा कोरडा झालेला आहे, भेंडीची भाजी झालेली आहे नैवेद्याला. इथे तांदूळ होतात आहे. तांदूळ म्हणजे सांगितलं होतं मी तुम्हाला. आता दशम्या राहिल्या आहे, काकडीची कोशिंबीर तयार आहे, दशम्या राहिल्या आहेत फक्त, त्या आपण करू आणि लाडू करू, बस मग आपलं झालं. आणि त्यानंतर आपण उद्याचं सगळं पूजेचं सामान वगैरे आणायला जाणार आहोत. So stay connected. So आम्ही निघालो आहे उद्याच्या तयारीसाठी. उद्या देवीची स्थापना आहे आणि म्हणजे देवीच्या टाकाची स्थापना आहे. विधिवत मंत्रोच्चाराने स्थापना होणार आहे, आपल्या घरात ती विराजमान होणार आहे. आणि खरंच खूप प्रतीक्षा आहे तिची, कारण बरेच वर्ष, वर्ष म्हणण्यापेक्षा असं म्हणूया की आमच्या इथे ते झालंच नाही आहे. सो आपल्या हातून हे होत आहे याचा आनंद, समाधान आहे आणि खूप छान वाटतं आहे. सो तिने प्रत्येकावर कृपा करावी. खरं तर प्रत्येकालाच, आता आमच्या कुळातली आहे म्हणून आमच्या कुळातल्या प्रत्येकाचं तर आहेच नाव त्यात, पण प्रत्येकावरच आरोग्य प्रत्येकाला द्यावं, प्रत्येकाचं ज्या पण अडचणी आहे आयुष्यात येणाऱ्या ते सगळ्या दूर कराव्या आणि हीच प्रार्थना आहे मनापासून. आणि आता आपण चाललो आहे म्हणजे पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे, फुलं, त्यानंतर सगळं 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 ओव्हरऑल सगळंच. सो ते साहित्य घेऊ आपण आणि त्यानंतर आपण जाऊ.
अजून आपल्याला म्हणजे ही भाजी वगैरे उद्याची सगळी अशी सगळीच तयारी करायची आहे. खूप असतं घर म्हटलं की, अगदी जो मॅनेज करतो त्याला माहिती आहे सगळ्याच दृष्टीने किती असतं आणि काय असतं. आणि आता वडापुरणाचा स्वयंपाक तर नाही आहे, कारण आमच्या इथे आता धान्य फराळ आहे. सो उद्या असं देवीला असाच नैवेद्य होईल, हेच गोड बासुंदी करू आणि थोडीशी खीर करेन देवीसाठी. शाळेला सुट्टी नाही आहे, बघूया कसं मॅनेज होतं. तर कुंकुमार्चन आहे देवीचं, यापेक्षा आनंदाचं काय आहे? अडचणी तर येणार आणि जाणार, ती आपल्या घरात एकदा असली की सगळ्या अडचणी सहज दूर करेल. Stay connected.
आता आम्ही आलो आहे नागपुरातल्या फुल मार्केटमध्ये. इथे फुलं स्वस्त मिळतात ॲज कम्पेअर टू बाहेर. गजऱ्यांच्या माळा इथे ना, ब्रह्मकमळ, लक्ष्मीकमळ असे कमळ पण होते. आम्ही पण आणलं त्यातलं एक कमळ. आणि फुलं तर बघूच शकता तुम्ही.
फुल मार्केटमधून आम्ही फुलं घेतली आहे. तुम्हाला माहिती आहे, जी झेंडूचे फुलं आहे ना, छोटेवाले गेंदा जे असतात, ऑरेंज, ऑरेंज नाही, येलो, ते 20 रुपये किलो मिळाले, फक्त 20 रुपये किलो. आणि शेवंती 200 रुपये किलो, म्हणजे 100 रुपये. पण आमच्या इकडे म्हणजे बाहेर जे मिळतं ते इतकं महाग आहे. मुळात इंदोरपेक्षा तर या फुल मार्केटमध्ये पण महाग आहे. इंदोरमध्ये तर आम्ही मला वाटतं हां 20 रुपये किलो वगैरे आणत होतो. शेवंती पण स्वस्त होती इंदोरला. राईड घेऊन घे ना, भाजी तिथून घरापासूनच घेऊन घेऊ. आता भाजी राहिली आहे, आटा रह गया है और क्या रह गया अपना? दही, गोड दही. तो ऊन इतकं आहे नागपुरात की आम्ही आता ज्यूस प्यायला थांबलेलो आहोत. फुलं घेतले, तुम्हाला दाखवते. सौरभला केस आले आता. कुठेच तो माझ्यासोबत हसून. हो, अबीरचे आले आहे आजी आबा. कुठे अबीर आबा? आबा कुठे? अबीरचे आबा आले आहे आणि आली आहे आजी. आई बाबा आले आहे दर्शनाला. आता तयारी चालली आहे उद्याची. इथे धनलक्ष्मी कुंजन आपण भरणार आहोत. सो माझ्याकडे बाकीचे रत्न वगैरे काही नाही आहे सध्या. सोन्याचं एक नाणं आहे, चांदीची लक्ष्मी आहे, तेच माझं सगळ्यात मोठं रत्न आहे. आणि मनापासनं जे सांगितले आहे, देवीला ज्या गोष्टी प्रिय आहे, धणे, विलायची, त्याच्यानंतर 5 लवंगा आणि हे दालचिनी, हे आपण धनलक्ष्मी कुंजनमध्ये टाकणार आहोत. आणि आईकडे पैशाचा भरपूर मोठा डब्बा आहे आईंजवळ, त्याचा पण आपण यूज करणार आहोत. फळं आणलेले आहे. सो
सौरभ इकडे आहे, आराम करतोय ना, खूप थकला ना. अबीर त्याच्या काकांजवळ आहे. स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. आज आहे पंचमी आणि पंचमीच्या दिवशी आमच्याकडे आहे स्थापना, तुम्हाला माहिती आहे. सो इकडे माझा स्वयंपाक झालेला आहे ऑलमोस्ट, फक्त दशम्या राहिल्या आणि शिरा राहिला आहे. तिकडे बाबांची पूजा सुरू आहे, ते एकदा दाखवून दे. इथे पंचमीच्या दिवशी आमच्याकडे आमच्या कुलदेवीची स्थापना होती, म्हणजे टाकाची. आणि खूप छान आम्ही तिचं सगळं welcome केलं आणि खूप छान स्थापना केली, खूप समाधान मिळालं. त्याचीच तयारी इकडे सुरू होती आणि बाबा वाटीतलं तीर्थ पितात आहे, कारण ते ना तसंच पडलं राहतं. तर बाबांची पूजा आधी झाली पूर्ण देवांची आणि त्यानंतर मग गुरुजी येणार होते, म्हणून बाबांनी सकाळी लवकर उठून पहिले सगळं करून टाकलं. आता इथे पूर्ण हे सगळं परत एकदा व्यवस्थित स्वच्छ केलं जाईल आणि आता आमची पूजा केली जाईल आणि ते तुमच्यासोबत लवकरच शेअर करते.
राक्षसी लवलारे, जय जय नदीपती प्रिय तनये भवानी महालक्ष्मी माये.
आरती झाली आणि तो दिवस संपला आणि दुसरा दिवस कुंकुमार्चनचा विधी आता मी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. धन्यवाद.